नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होत आहे आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये घरगुती गणपतीला वाजत गाजत बालचिमुकल्यांनी आणि गणेश भक्तांनी निरोप दिला. शहरातल्या पंचगंगा नदीत आणि विहिरीत तर कुणी महानगरपालिकेच्या कृत्रिम कुंडामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. तसंच शहापूर खणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. इचलकरंजी शहर म्हटलं की वस्त्रनगरी म्हणून आपण ओळखतो, पण याच वस्त्रनगरीची सांस्कृतिक म्हणूनही ओळख आहे. गेल्या 7 दिवसांपूर्वी लाडक्या बाप्पाचं वाजत गाजत शहरवासियांनी घरामध्ये, मंडळामध्ये प्राणप्रतिष्ठापना आणि स्वागत केलं होतं आणि 7 दिवस मनोभावी सेवा केली. भजन, कीर्तन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक घरात मोदकाचा नैवेद्य दाखवून आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा केली गेली. यंदा घरातला गणपती 7 दिवस बसल्यामुळं गणपती बाप्पाची अधिक सेवा करण्याची बालचिमुकल्यांना आणि गणेश भक्तांना एक पर्वणीच मिळाली होती. तर काही बालचिमुकल्यांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले होते. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला आज 7व्या दिवशी निरोप देण्यासाठी नदी, विहीर, कृत्रिम तलाव, कुंड या ठिकाणी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं 65 ठिकाणी कुंड तयार करण्यात आले होते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. शहापूर खणीमध्ये मोठ्या प्रमाणात घरगुती आणि काही मंडळाच्या 7 दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं होतं. महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी योग्य नियोजन केलं होतं. येणाऱ्या 9व्या, 10व्या आणि 11व्या दिवशी सुद्धा शहापूर खणीत मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार सर्वांनी कृत्रिम तलावामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करावं असं आवाहन महापालिका प्रशासनाकडून करण्यात येत आहे.